Hello, good morning मंडळी. तर आता आम्ही इकडनं निघतोय, रेडी झालेलो आहोत आणि आजचा हा आमचा अ, इकडचा जो काही दिवस आहे तो आम्ही अ, इकडचे जे लोकल साईट सीन्स आहेत, लाईक मॉल रोड आहे, त्यानंतर Hidimba Temple वगैरे आहे, ते व्हिजिट करायला जातो आहे. आणि आम्हाला जायचं होतं सोलंग व्हॅलीला, पण सोलंग व्हॅली कॅन्सल करून आम्ही म्हटलं इकडचे लोकल साईट सीन्स आहेत ते करून घेऊया आणि सोलंग व्हॅलीला उद्या सकाळी जाऊया. अ, त्याचप्रमाणे इकडचं जे वेदर आहे ते एक नंबर मस्त प्लिझंट, एकदम छान वेदर आहे, खूप बरं वाटतं इथे. कारण मेन म्हणजे ना स्नोफॉल काल होत होता, जेव्हा आम्ही ऑन the way येत होतो तेव्हा पाऊस पण होता, मी दाखवलं बघा तुम्हाला. आणि इथे स्नोफॉल पण वरती झाला, तर खाली इथे मनालीमध्ये अजून स्नोफॉल झालेला नाही आहे. पण सोलँग व्हॅलीला म्हटलं उद्याच जाऊया, कारण तिथे लवकर निघायला पाहिजे, तरच सगळे जे काही राईड्स वगैरे आहे ते मस्त की बर्फात एन्जॉय वगैरे करायला मिळतं. तर आता आम्ही इकडनं निघतोय, ते पहिले आजच्या दिवसामध्ये सगळे साईट सीन्स वगैरे ज्या काही आहेत, Hidimba Temple वगैरे ते सगळं व्हिजिट करून घेणार आणि मग उद्या आमचा जो काय असेल तो फुल डे बर्फात. सो तर रेडी झालेलो आहोत, निघतो आणि मग पुढचं जे काय आहे फिरणार ते मी तुम्हाला दाखवते. चला. ओके, सो तर मी आता तुम्हाला इकडचा जो रूम आहे तो दाखवते कसा आहे. आणि आमचा जो रूम आहे तो सेकंड सेकंड फ्लोअरला फाय झिरो फोरमध्ये. हा बघू शकतो रूम मस्त आहे एकदम. हीटर आहे म्हणजे ए सी हीटर, त्यानंतर हा बेड, कॅटल वगैरे आहे, वॉटर बॉटल्स, त्यानंतर सामान ठेवण्यासाठी स्पेस, हा कबर्ड आणि तुम्हाला मी वॉशरूम दाखवते कसा आहे तो. हा बघू शकतो आपण washroom, twenty four by seven इथे गरम पाण्याची सुविधा आहे. आणि आता बाहेरचा व्ह्यू कसा आहे तोही दाखवते. आणि हा आहे बाहेरचा व्ह्यू, खूप मस्त आहे. वरती तिथे माउंटन्स दिसत आहेत बघा त्या बाजूला. आणि हे हॉटेल संध्या कॉटेज.
तर मग आता आम्ही चाललेलो आहोत ते वशिष्ठ टेम्पल व्हिजिट करण्यासाठी. आणि वशिष्ठ टेम्पलला जाण्यासाठी ना अ, एका ठिकाणी येऊन आपल्याला दुसरी व्हेकल करावी लागते. आम्ही ज्या टेम्पो ट्रॅव्हल्सने आलं ते टेम्पो ट्रॅव्हल्स इकडनं वरती जात नाही. तर मी दाखवते तुम्हाला. आपण पाहू शकतो इथे welcomes to you Manali N H three board दिसेल आणि त्या बोर्डच्या इकडनं जी समोर गाडी येते ना तिकडनं वरती यायचं आहे. आणि ह्या जे खाली उभ्या आहेत ना गाड्या, ह्या गाड्यांनी आपण वरती जाणार. आणि म्हणजे आम्ही चालतच जायचा विचार करतो, जर गाडी असेल तर गाडीने जाऊ आणि ही आमचे टेम्पो ट्रॅव्हल्स इथे खालीच थांबणार. तर आता इकडनं आम्हाला जायचं सरळ वरती, जिथे एक ते अ, दीड किलोमीटरचा डिस्टन्स आहे वशिष्ठ टेम्पलला. तुम्ही हा सभोवतालचा इथे व्ह्यू पाहू शकता. माउंटन्सवरती मस्त बर्फ पडलेला आहे. चलो आता पोचलो इथे वरती. वशिष्ठ टेम्पल जवळ जायचंय आणि हे आजूबाजूला सर्व स्टॉल्स आहेत इथे, जिथे तुम्ही शॉपिंग करू शकता. बरंच काही आहे शॉपिंगसाठी. चला इकडनं सरळ जायचंय, खालच्या बाजूला पार्किंग आहे. चला आता जाऊन आपण मंदिरात. हो मंडळी, इथे क्लायमेटमध्ये सडन चेंज होताना आपण पाहू शकतो. वरती तिथे बर्फ पडतोय. सकाळी मस्त ऊन होतं आणि आता त्या समोरच्या डोंगरावर बघाल ना, मस्त बर्फ पडताना दिसतोय. वेदर अगदी सडन चेंज होते आता. आणि इथे मस्त थंड वारा सुटलेला आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं तसं वशिष्ठ टेम्पल जवळ आहोत आम्ही. आणि खालच्या बाजूला इथे गेल्यानंतर गरम पाण्याचे कुंड आहेत. मंडळी समोर बघू शकता बर्फ अक्षरशः तिथे पडतोय आणि ह्या साईडचा वेदर क्लायमेट एकदम एक्स्ट्रीम चेंज होता पटकन. आणि आता इतकं कुडकुडायला लागला ना, इतका थंड वारा सुटलाय की अगदी आम्ही तर पॅक झालोय आता थंडीने. आणि समोर पाहू शकता तुम्ही सोलंग व्हॅलीला ना बर्फ पडतोय सध्या आणि तो आता हळूहळू मनालीच्या साईडला येतोय. त्यामुळे आम्हाला कदाचित आता इथे स्नो मिळेल.
तर मग आता आम्ही निघालेलो आहोत ते वशिष्ठ टेम्पलवरनं हिडिंबा देवी टेम्पल व्हिजिट करायला. आणि ह्या दोघांच्या मधलं जे डिस्टन्स आहे ते साधारण चार ते पाच किलोमीटरचं डिस्टन्स आहे, म्हणजे एक दहा ते पंधरा वीस मिनिटामध्ये इथे आम्ही पोचणार आहोत.
मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत ते हिडिंबा टेम्पलला आणि मगाशी जसं वशिष्ठ टेम्पलच्या इथे खाली उतरल्यानंतर तिकडनं एक पाच ते सात मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला बरेचसे कॅफेज वगैरे तिथे दिसतील. तिथे जाऊन तुम्ही पेटपूजा करू शकता. आम्ही तिथेच थांबलो, पेटपूजा केली. म्हणजे प्रॉपर आपला इंडियन नाश्ता आपल्याला लाईक इडली, डोसा वगैरे सगळं ते काही सर्व मिळतं. तर तिथे जाऊन आम्ही ते खाल्लं आणि आता आलेलो आहोत ते हिडिंबा टेम्पल व्हिजिट करण्यासाठी. तर आता इकडनं हिडिंबा टेम्पल व्हिजिट करणार आणि मग अजून एक आमचं अजून एक डेस्टिनेशन आहे ते म्हणजे मनु टेम्पल ओल्ड मनालीला, तिथे जाणार आहोत. तर आता मी तुम्हाला हिडिंबा टेम्पल आणि इकडचं जे क्लायमेट आहे ते कसं आहे ते दाखवते. हा बघा, इथे समोर याक दिसेल, याक. आणि आता आपल्याला जायचं आहे ते या रोडने वरती. ते शॉपिंगला सुद्धा बरेचसे शॉप्स वगैरे आहेत. आणि हा सभोवतालचा परिसर पाहू शकता कसा आहे तो. मस्त उंच उंच देवदारची झाडं इथे आपल्याला पाहायला मिळतात. देवदार, सुरुची.
तर मग मंडळी, इथे पाहू शकतो आपण एका बाजूला आपल्याला इथे शॉपिंगसाठी बरेचसे स्टॉल, शॉप वगैरे दिसतील. सगळे उलन क्लोथ्स वगैरे जे स्पेशली विंटर सीझनमध्ये यूज केले जातात ते तुम्हाला इथे मिळतील. त्याचप्रमाणे पेटपूजा करायची असेल तर त्याची पण बरेचशी इथे दुकान्स वगैरे आहे जिथे तुम्ही स्नॅक्स वगैरे एन्जॉय करू शकता. चला आता पुढे जाऊया आणि देवीचं दर्शनही घेऊया आणि सभोवतालचा परिसर कसा आहे तोही पाहूया.
मंडळी, मगासपासून क्लायमेट जसं म्हटलं तसं चेंज होत चाललंय आणि आता इथे पडतोय पाऊस. मस्त वाटतं एकदम. फक्त पाऊस पडतोच आहे आता, फक्त बर्फ पडायची वेळ आहे ती, फक्त कधी पडतोय ते बघूया. भारी वाटतं एकदम.
आता आम्ही वशिष्ठ टेम्पल आणि हिडिंबा टेम्पल व्हिजिट करून ते आता चाललेलो आहोत ते मनालीमधला फेमस मॉल रोड व्हिजिट करण्यासाठी, इन शॉर्ट शॉपिंग करण्यासाठी. तर आता पाहूया तिथे गेल्यानंतर काय काय पाहायला मिळतंय ते.